बांधकाम कामगारांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याची ग्वाही भाजपाचे नेते डॉक्टर अतुल भोसले यांनी दिली. डॉक्टर अतुल भोसले यांच्या हस्ते कराड दक्षिण मतदारसंघातील एक हजार एकसष्ट जणांना गृहोपयोगी साहित्यांचे वितरण करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. कराड दक्षिणमधील एकही बांधकाम कामगार शासनाच्या योजनांपासून वंचित राहणार नाही याची काळजी भाजपाच्या कार्यकर्त्यांनी घ्यावी. बांधकाम कामगारापर्यंत या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी कार्यकर्त्यांनी व्यापक स्तरावर प्रयत्न करावेत, त्यासाठी लागेल ते सहकार्य करण्याची ग्वाही भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुल भोसले यांनी दिली. पाचवड फाटा येथील आनंद मल्टीपर्पज हॉलमधील आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. महाराष्ट्र राज्य इमारत व इतर कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना मोफत गृहोपयोगी साहित्य, सुरक्षा संच पेटीचे वितरण केले जाते. डॉक्टर अतुल भोसले यांच्या हस्ते कराड दक्षिणमधील एक हजार एकसष्ट जणांना गृहोपयोगी साहित्यांचं वितरण करण्यात आले. तसेच पात्र बांधकाम कामगारांच्या मुलांना शिक्षणासाठी शिष्यवृत्तीचे धनादेश देखील डॉक्टर भोसले यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. या प्रसंगी बोलताना डॉक्टर अतुल भोसले म्हणाले की महाराष्ट्र शासनाच्या या योजनेमुळे गोरगरीब कामगारांना मोठा लाभ मिळत आहे. या योजनेच्या माध्यमातून केवळ भांडी उपलब्ध केली जात नसून पात्र लाभार्थ्यांच्या मुलांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देखील दिली जाणार आहे. याशिवाय बांधकाम कामगारांना व त्यांच्या कुटुंबियांना मोफत औषधोपचार उपलब्ध होणार असून कृष्णा हॉस्पिटलमध्ये ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे या योजनेसाठी अधिकाधिक पात्र बांधकाम कामगारांनी नावनोंदणी करून याचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील डॉक्टर अतुल भोसले यांनी केलं. या प्रसंगी बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे अधिकारी श्री शेख साहेब, यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्रीरंग देसाई, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ श्यामबाला घोडके, डॉक्टर सारिका गावडे, वर्षा सोनवणे, भाजप कामगार मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष दादाभाऊ उमराणी, तालुकाध्यक्ष रुपेश देसाई, योगेश पाटील, सागर पाटील, विकास साळुंके, पल्लवी पवार, सुरेखा माने, रविराज देसाई, तनुजा धुमाळ यांच्यासह बांधकाम कामगार महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.